मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला नुकतंच एक शासनाचं प्रसिद्धी पत्रक निघलेलं आहे आणि हे प्रसिद्धी पत्रक आहे 17/6/2024. आणि अर्थातच तुम्हाला माहित आहे की सध्या शिक्षक भरतीबाबत जो कळीचा मुद्दा आहे तो म्हणजे समांतर आरक्षणाची निवड यादी, Converted Round असं म्हणतो आपण त्याला. आणि या समांतर आरक्षणाचं जे काही काम आहे ते पवित्र पोर्टलवर त्या निवड यादी बाबतीत कोर्टपर्यंत आलेलं आहे. याविषयी या परिपत्रकामध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. हे इथं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जी चर्चा करायची आहे मित्र आपल्याला, त्या व्हिडिओच्या माध्यमातून जो काही मुख्य विषय आहे तुमच्याकडे तो विषय आहे Converted Round, समांतर आरक्षण फेरी. यावर जे नुकतंच शासनाचं प्रसिद्धी पत्रक निघलेलं आहे त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. आता तुम्हाला या अगोदर आपण सांगितलेलंच आहे की जवळपास समांतर आरक्षणाच्या 78% व्हॅकन्सी असतात. त्यापैकी सर्वात जास्त जर व्हॅकन्सी कोणत्या राहिलेल्या असतील तर त्या राहिलेल्या आहेत माजी सैनिक यांच्या, कारण त्यांचं पर्सेंटेज जास्त आहे समांतर आरक्षणामध्ये. त्यामुळे माजी सैनिकांच्या बऱ्याचशा ज्या जागा आहेत समांतर आरक्षणाच्या त्या रिक्त राहिलेल्या आहेत आणि त्या जागा ज्या रिक्त राहिलेल्या आहेत त्या त्याच सामाजिक प्रवर्गामध्ये त्यांना कन्व्हर्ट करायचे आहेत आणि कन्व्हर्ट करून त्याची निवड यादी लावायची आहे. हा याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठी त्यांना शासनाकडनं परवानगी सुद्धा घ्यावी लागते. आणि आपण या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत चर्चा केलेली आहे, तशी परवानगी सुद्धा शासनाकडनं शिक्षण आयुक्त कार्यालयाला मिळालेली आहे. आणि दुसरं आणखी एक सर्वात मोठं जे आरक्षण आहे ज्याची टक्केवारी जास्त आहे समांतर आरक्षण, ते म्हणजे प्रकल्पग्रस्त यांचं आहे. या प्रकल्पग्रस्तांच्या बऱ्याचशा जागा आहेत समांतर आरक्षणामध्ये, यांची टक्केवारी सुद्धा मोठी टक्केवारी आहे. त्यांच्या जागा काही रिक्त राहिलेल्या आहेत, त्या सुद्धा त्यांना त्या त्या सामाजिक प्रवर्गामध्ये कन्व्हर्ट करायच्या आहेत आणि त्याची सुद्धा आता शिक्षण आयुक्त कार्यालयाला परवानगी मिळालेली आहे. त्यानंतर ही सर्व परवानगी मिळाल्यानंतर पोर्टलवर जी कार्यवाही त्यांना करायची आहे ती कार्यवाही करत असताना म्हणजे ती निवड यादी म्हणजे जर त्यांना लावायची असेल पोर्टलवर तर खूप दक्षता घ्यावी लागते मित्रांनो, कारण याच्यामध्ये जे काही शासनाचे प्रचलित नियम आहेत त्या नियमाचं पालन करूनच हा Converted Round ची जे काही निवड यादी आहे ती तयार केली जाते, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे त्याची चाचणी सुद्धा त्यांना घ्यावी लागते, त्यामध्ये कुठलाही तांत्रिक दोष राहू नये. कारण कसं आहे माहित आहे का, बघा एक लक्षात घ्या, ते जे नवीन प्रसिद्धी पत्रक आहे मी थोड्याच वेळात त्या स्क्रीनवर शेअर करतोय, आपल्याला त्या प्रसिद्धी पत्रकाचं सुद्धा वाचन करायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. म्हणजे त्या जे काही कालचं 17/6/2024च्या प्रसिद्धी पत्रकामध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या ठळक बाबी नोंदवल्या आहेत त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. आणि त्यासोबतच त्यांनी आपले जे शिक्षक उमेदवार बंधू आणि भगिनी आहेत त्यांना काही आव्हान सुद्धा केलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि नेहमीप्रमाणेच माझी अपेक्षा राहते, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे शिक्षक भरती बाबतीतचे जे प्रसिद्धी पत्रक असतात त्यावर आपण चर्चा करतोय. चला आपल्या मुद्द्यावर येतोय. आपला मुद्दा हा होता की जी काही निवड यादी त्यांना समांतर आरक्षणाची तयार करायची आहे आणि ती पवित्र पोर्टलवर लावायची आहे, त्या निवड यादीमध्ये कुठलेही तांत्रिक दोष राहू नये म्हणून शिक्षण आयुक्त कार्यालय, एक म्हण आहे मराठीमध्ये, ताक सुद्धा फुकून पिण्याची सध्या पद्धत आहे. कारण काय होतं माहित आहे का, त्याच्यामध्ये कुठलाही जरी तांत्रिक दोष राहिला तर तुम्हाला माहित आहे की त्या दोषामुळे ती भरती प्रक्रिया थांबवल्या जाते आणि ती कोर्टामध्ये जाते. आणि जोपर्यंत तो दोष त्याच्यामधला निघत नाही तोपर्यंत ती भरती प्रक्रिया पुढे सरकत नाही मित्र. म्हणून त्यांना प्रत्येक गोष्ट ही जे काही शासनाचे प्रचलित निकष असतात त्या निकषाच्या आधारावर त्यांना इथं ती निवड यादी आहे ती तयार करावी लागते. आणि हे सगळं कसं आहे, हा सगळा जो प्रकार आहे हा ऑनलाईन असल्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तांत्रिक दोष राहणार नाही, त्यासाठी त्याची टेस्टिंग सुद्धा त्यांना करावी लागते आणि त्या टेस्टिंगचं काम सुद्धा त्यांचं सुरू आहे असं त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. चला तर मी आता फार काही वेळ घेत नाही, कारण आपण त्याविषयीची थोडीशी प्रस्तावना केलेली आहे आणि आता आपल्याला त्या परिपत्रकाचं वाचन करायचं आहे. म्हणून मी या स्क्रीनवर जे काही 17/6/2024 परिपत्रक शासनाने काढलेलं आहे, जे प्रसिद्धी पत्रक आहे ते प्रसिद्धी पत्रक आता शेअर करतोय आणि त्याचं आपण वाचन करूया.
त्याच्यामधल्या जे काही त्याच्यामध्ये दिलेले मुद्दे आहेत त्या आपणासोबत चर्चा करायची आहे. ती चर्चा आता आपण करणार आहे. बघा, हे प्रसिद्धी पत्रक आहे. मी अगोदरच सांगितलेलं आहे, हे दिनांक 17/6/2024 चं प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे. मित्रो, आपण माझ्या चॅनलच्या माध्यमातून ज्या काही आपल्याला ऑथेंटिक माहिती मिळते त्यावरच आपण चर्चा करतो. विनाकारणच आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा संभ्रम निर्माण होऊ नये अशा प्रकारचा कुठलाच आपण कुठलीच चर्चा याच्यामध्ये करत नाही. तर हे जे आहे शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक त्यांनी काढलेलं आहे. 17/6/2024 चं प्रसिद्धी पत्रक आहे. शासनाने दिनांक 7/6/2024 च्या पत्राने माजी सैनिक या समांतर आरक्षणातील माजी सैनिक यांच्यासाठी जाहिरातीतील जागा त्या त्या सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारण मध्ये रूपांतरित करून भरण्यासाठी मान्यता दिली आहे. बघा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. हा सुद्धा आपण या अगोदर चर्चेसाठी घेतलेला होता. त्यांनी शासनाने जे पत्र दिलेलं आहे ते किती तारखेला दिलेलं आहे, तर दिनांक 7/6/2024 ला दिलेलं आहे. आणि त्या पत्रानुसार शासनाने काय सांगितलं की समांतर आरक्षणातील माजी सैनिक यांच्यासाठी जाहिरातीतील जागा त्या त्या सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारण मध्ये रूपांतरित करून भरण्यासाठी मान्यता दिली. बघा, ही मान्यता जेव्हा मिळते त्या मान्यतेमध्ये अटी आणि शर्ती असतात. त्या शर्तीचं पालन सुद्धा संबंधित शिक्षण विभागाला करायचं आहे. पण त्यांनी हे स्पष्ट त्याच्यामध्ये दिलेलं आहे की जाहिरातीमध्ये ज्या काही माजी सैनिकांच्या जागा होत्या त्या जागा तुम्ही म्हणजे समांतर आरक्षणाच्या जागा होत्या त्या तुम्ही सर्वसाधारण याच्यामध्ये रूपांतरित करू शकता. त्या त्या प्रवर्गामध्ये प्रवर्ग बदलायचा नाही. ज्या ज्या प्रवर्गाच्या माजी सैनिकांच्या समांतर आरक्षणाच्या जागा शिल्लक आहेत त्याच प्रवर्गातून ज्या काही जाहिरातीनुसार शिल्लक राहिलेल्या जागा आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ते त्यांना भरण्याची परवानगी दिलेली आहे. त्याचं त्यांनी तारीख सुद्धा दिलेली आहे. ती तारीख आहे 7/6/2024. हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पुढे त्यांनी असं दिलं आहे, त्या पत्रामध्ये दिलेल्या सूचनेनुसार संबंधित सक्षम अधिकारी यांचे कार्यालयास दिनांक 10/6/2024 रोजी प्रस्ताव देण्यात आला. तसेच दिनांक 14/6/2024 पर्यंत पुढील कार्यवाहीसाठी पाठपुरावाही करण्यात आला. मग त्या पत्राचा आधार घेऊन संबंधित कार्यालयाकडे स्वतः एक सक्षम अधिकारी गेले आहेत आणि त्याचा पाठपुरावा सुद्धा त्यांनी केला. त्यांच्याकडनं जो अहवाल घ्यायचा असतो तो अहवाल घेण्यासाठी त्यांनी पाठपुरावा सुद्धा केलेला आहे. आणि त्यांनी पुढे असं दिलेलं आहे की संबंधित विभागाने देखील त्यांच्या अंतर्गत क्षेत्रीय कार्यालयाकडून माजी सैनिक व शहीद सैनिकांचे वारस यांच्यातून शिक्षक पदासाठी पात्र असणाऱ्या माजी सैनिक या समांतर आरक्षणास पात्र असणाऱ्या उमेदवाराची माहिती मागवलेली आहे. बघा, यांनी ज्या कार्यालयाकडनं म्हणजे जे सक्षम अधिकारी आहेत शिक्षण आयुक्त कार्यालयामधले उपसंचालक दर्जाचे, ते तिथं गेले आहे. त्यांनी त्यांना अहवाल सुद्धा मागितलेला आहे की एवढ्या एवढ्या जागा आहेत माजी सैनिकांच्या, त्या शिल्लक आहेत आणि ह्या मला कन्व्हर्ट करायच्या आहेत, तर तुमच्याकडे अजूनही काही असे पात्र उमेदवार आहेत का? तर त्यांनी काय केलं, ज्या कार्यालयाकडनं यांना अहवाल घ्यायचा आहे त्या कार्यालयाने त्याच्या पुढच्या कार्यालयामध्ये त्या संबंधीची माहिती मागितलेली आहे. ती माहिती त्यांनी माजी सैनिक आणि सैनिक जे काही शहीद सैनिक असतात त्यांच्या वारसाबाबतीत मागितलेली आहे. असा हा पुढचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की शासनाने दिनांक 14/6/2024 च्या पत्राने त्या त्या सामाजिक प्रवर्गांतर्गत भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त पदासाठी प्रक्रिया सुरू करण्यास परवानगी दिली आहे. हा एक आपल्या शिक्षक उमेदवारांसाठी आणखी एक आशेचा किरण आहे मित्रांनो. शासनाने पुन्हा एक समांतर आरक्षण कन्व्हर्ट करण्याबाबत भूकंपग्रस्तांची सुद्धा परवानगी त्यांना दिलेली आहे. ती दिली आहे 14/6/2024 ला. म्हणजे 14/6/2024 च्या पत्राने जे काही सामाजिक आरक्षण होतं भूकंपग्रस्तांसाठी, त्यामधले सुद्धा काही उमेदवार मिळालेले नाहीत, तर त्यांचं सुद्धा त्यांना कन्व्हर्शन करायचं आहे. म्हणजेच Converted Round मध्ये त्या सुद्धा जागा, त्याची सुद्धा त्यांना निवड यादी लावायची आहे, त्याची सुद्धा एक परवानगी त्यांना 14/6/2024 ला मिळालेली आहे. म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे, शासनाने दिनांक 14/6/2024 च्या पत्राने त्या त्या सामाजिक प्रवर्गांतर्गत भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त पदांसाठी प्रक्रिया सुरू करण्यास परवानगी दिली आहे. त्यानंतर पुढे असं दिलेलं आहे इथं, गुणवत्तेनुसार आरक्षण व विषयनिहाय पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा नाहीत याबाबत पुनश्च खात्री करून सदर रिक्त जागांपैकी 10% जागा राखून उर्वरित प्रकल्पग्रस्त या समांतर आरक्षणातून व तदनंतर प्रकल्पग्रस्त समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध होत नसल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील अन्य उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्याबाबत निर्देश आहेत, त्यानुसार आयुक्तालय स्तरावरील अंतर्गत कारवाई सुरू आहे.
हा एक यांनी सुद्धा एक इथं मुद्दा दिलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की गुणवत्तेनुसार आरक्षण व विषयनिहाय पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा नाहीत त्याबाबत पुन्हा एकदा खात्री केल्या जाईल भूकंपग्रस्तांचे, आणि त्यापैकी ज्या 10% एकूण जागा आहेत त्यापैकी 10% जागा ह्या राखून ठेवल्या जातील. उर्वरित ज्या जागा आहेत प्रकल्पग्रस्त ह्या समांतर आरक्षणातून व तदनंतर प्रकल्पग्रस्त समांतर आरक्षणातून उमेदवार उपलब्ध होत नसल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील अन्य उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्याचे निर्देश आहेत, हे सुद्धा शासनाने त्यांना दिलेले आहेत. त्यानुसार आयुक्तालय स्तरावर अंतर्गत कार्यवाही सुरू आहे. पुढे असं दिलेलं आहे त्यांनी, वर नमूद केल्याप्रमाणे दोन्ही प्रवर्गाच्या समांतर आरक्षणाच्या संदर्भात काही अटीची पूर्तता केल्यानंतर पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश असल्याने ती कार्यवाही जलद गतीने पूर्ण करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उर्वरित रिक्त पदासाठी व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. हा सुद्धा मित्र एक आपल्यासाठी महत्वाचा मुद्दा आहे की त्यांनी सांगितलं की वर नमूद केल्याप्रमाणे दोन्ही प्रवर्गाच्या म्हणजे कोणतं माजी सैनिक आणि भूकंपग्रस्त या दोन्ही प्रवर्गाच्या समांतर आरक्षणाच्या संदर्भात काही अटींची पूर्तता केल्यानंतर पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश असल्याने ती कार्यवाही जलद गतीने पूर्ण करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उर्वरित रिक्त पदांसाठी व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि हे लवकरच ते आता प्रसिद्ध करतील, कारण त्याच्यावर कार्यवाही आयुक्तालय स्तरावर फार जोरात सुरू आहे मित्र, कारण ते काम त्यांना जलद गतीने करायचं आहे. पुढं असं दिलेलं आहे याच्यामध्ये, या याद्या संदर्भात कोणताही कायदेशीर विवाद निर्माण होऊ नये यासाठी शासन आदेशामधील अटीची पूर्तता करणे अनिवार्य आहे, ही बाब लक्षात घेणे आवश्यक आहे. बघा, ही सर्व कार्यवाही करत असताना जे काही शासनाची त्याच्यामध्ये निर्देश असतात त्या निर्देशानुसारच ही कार्यवाही करावी लागते. त्यामध्ये कुठलीही कायदेशीर त्रुटी राहायला नको, कारण त्रुटी राहिली की लगेच मग कोर्टाचा दरवाजा ठोठावला जातो. मग एकदा ती काय न्यायिक प्रक्रिया जर सुरू झाली तर तुम्हाला माहित आहे की मग तो निकाल येईपर्यंत कुठलीच कार्यवाही आयुक्तालय कार्यालयाला करता येत नाही. म्हणून त्यांनी असं ठरवलेलं आहे की प्रत्येक गोष्ट ही जे काही शासनाचे जे काही नियम आहेत त्या नियमाअंतर्गतच केली पाहिजे, थोडा वेळ लागला तरी चालेल. आणि ते साहजिक आहे मित्र, कारण कसं आहे की आपणच मग आपल्यावर अन्याय जर झाला तर आपण लवकरच कोर्टामध्ये जातो, आणि एकदा का ती न्यायालयामध्ये प्रक्रिया गेली की मग तुम्हाला माहित आहे की न्यायालयीन प्रक्रिया ह्या फार वेळ खाऊ असतात, त्यामध्ये बराचसा वेळ आपला निघून जातो. म्हणून त्यांनी असं दिलेलं आहे की जे काही शासनाचे निर्देश असतात ते तंतोतंत पाळले गेले पाहिजेत आणि ते पाळल्यानंतरच ही प्रोसेस पुढे म्हणजे ही निवड यादी पवित्र पोर्टलवर आली पाहिजे.
दिनांक 7 जून व दिनांक 14 जून रोजी आदेश प्राप्त झाल्यानंतर दररोज या संदर्भात पाठपुरावा करण्यात येत आहे. त्यांनी असं सांगितलं की शासनाने जसे आम्हाला आदेश दिले, 2 तारखेला दिले आहेत, एक 7 जूनला दिलेला आहे आणि दुसरा 14 जूनला दिलेला आहे. 7 जूनला दिलेला आहे तो माजी सैनिकांचं समांतर आरक्षण जे आहे ते कन्व्हर्ट करण्याबाबतीत दिलेला आहे आणि 14 जूनला जो दिलेला आहे तो भूकंपग्रस्तांचं जे काही समांतर आरक्षण आहे ते उमेदवार मिळाले नाही ते संबंधित प्रवर्गातून घेण्याबाबतीतचा आदेश त्यांना प्राप्त झालेला आहे. आणि या संदर्भातला पाठपुरावा म्हणजे एकदम जलद गतीने करण्यात येत आहे असं त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे. तसेच याद्या प्रसिद्ध करण्याच्या दृष्टीने पोर्टलवरील आवश्यक तांत्रिक चाचणी देखील सोबत करण्यात येत आहे. जर आता ह्या याद्या जर आपल्याला म्हणजे प्रसिद्ध करायच्या असतील तर ही सगळी प्रोसेस तुम्हाला माहित आहे, ही डिजिटल प्रोसेस आहे, ही कॉम्प्युटराइज प्रोसेस आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुठलाही तांत्रिक दोष राहू नये हे सुद्धा म्हणजे त्यांना पाहावं लागणार आहे. कारण तांत्रिक जर दोष याच्यामध्ये राहिला, कुठलाही टेक्निकल अडचण जर कुठली याच्यामध्ये निर्माण झाली तर तुम्हाला माहित आहे, मग जसं मीडियम बदलल्या जाते तसे याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या त्यांना पाहाव्या लागतात आणि त्या पाहण्यासाठी त्याची चाचणी घ्यावं लागते अगोदर. आणि चाचणी घेतल्यानंतरच जर त्यांना असं वाटलं की आता ह्या याद्या नीट आहेत, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही, तरच त्या प्रसिद्ध केल्या जातात. त्यासाठी ते चाचणी सुद्धा घेत आहेत, जे म्हणजे तांत्रिक चाचणी त्यांना घ्यावी लागते पोर्टलच्या बाबतीत, ते सुद्धा घेण्याचं काम त्यांचं युद्ध पातळीवर सुरू आहे असं त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे. पुढे त्यांनी असं दिलेलं आहे, वरील अटींची पूर्तता तसेच या संदर्भातील विविध परस्पर विरोधी मागण्या या सर्वांसंदर्भात सुयोग्य कार्यवाही प्रशासकीय स्तरावरून केली जात असतानाही या गुणवत्ता यादी संदर्भात काही घटकांकडून अभियोग्यता धारकांमध्ये नैराश्याचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जात आहे, ही बाब योग्य नाही. बघा, हा एक मुद्दा त्यांनी आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत टाकलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की काही प्रवृत्ती अशा आहेत की ते शिक्षक उमेदवारामध्ये नैराश्य येईल असं वातावरण निर्माण करत आहेत. तर मित्र, हे चुकीचं आहे. आपल्यामध्ये नैराश्य आलं पाहिजे नाही. कारण कसं आहे की आपण या स्पर्धेमध्ये उतरलेलो हे लक्षात घ्या, आणि स्पर्धेमध्ये उतरल्यानंतर त्या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकून राहायचं आणि टिकून राहण्यासाठी आपल्याला संयम तर ठेवावाच लागणार, हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून आपण कुठल्याही असा अपप्रचार होत असेल त्या अपप्रचाराला आपण बळी न पडता, जर समजा आपल्या कानावर असा काही जरी अपप्रचार येत असेल तर आपण संबंधित GR जे असतात त्याची आपण वाचन केलं पाहिजे आणि वाचन केल्यानंतरच त्यावर आपण आपलं मत प्रदर्शित केलं पाहिजे, हे इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि शेवटचा मुद्दा त्यांचा असतो तो म्हणजे बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल याची अभियोग्यता धारकांनी नोंद घ्यावी. मित्रो, हे जे परिपत्रक आहे हे त्यांचं एक बुलेटिन आहे आणि त्या बुलेटिन पवित्र पोर्टलवर एक टॅब दिलेली आहे, त्या अंतर्गतच हे परिपत्रक सर्व येतात. आपण त्याच्यावरच विश्वास ठेवूया. दुसऱ्या कुठल्याही गोष्टी जर याविषयी शिक्षक भरतीविषयी काही चर्चेला येत असतील तर त्यावर आपल्याला विश्वास ठेवण्याचं काही कारणच नाही. आपण त्यावर विश्वास ठेवू नये, कारण आपण सर्व मंडळी जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत, कोणी 2 डिग्र्या घेतलेल्या आहेत, कोणी 2-3 डिग्र्या घेतलेल्या आहेत, कोणी याच्यामध्ये त्यांनी डिप्लोमा सुद्धा घेतलेला आहे, म्हणजे हा सर्व बुद्धिमान वर्ग आहे. त्यामुळे आपण जे काही अशा कुठल्या गोष्टी येत असतील तर त्याचं आपण वाचन सुरुवातीला करावं. वाचन केल्यानंतर जर आपल्याला ते योग्य वाटत असेल तरच त्यावर आपण विश्वास ठेवावा, अन्यथा या गोष्टीवर विश्वास ठेवू नये असं मला सुद्धा वैयक्तिक वाटते आहे. तर ठीक आहे मित्रो, आपण 17/6/2024 परिपत्रकावर चर्चा केलेली आहे आणि हे जे परिपत्रक आहे हे समांतर राऊंड बाबतीत आहे, समांतर आरक्षण फेरीच्या बाबतीत त्यांनी दिलेलं आहे. कुठली कुठली त्यांना परवानगी शासनाकडनं मिळालेली आहे त्या बाबतीत दिलेली आहे. पुन्हा एकदा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला अशा प्रकारची ऑथेंटिक माहिती जी आहे ती माझ्या चॅनलमधनं मिळणार आहे. आपण तुमच्यासोबत चर्चेला घेतोय हे लक्षात घ्या. तर ठीक आहे मित्रो, मी आता आजच्या या चर्चेला इथं पूर्णविराम देतो. धन्यवाद.